विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 19 डिसेंबरपर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, तिबेट नववर्ष लोसार महोत्सव कोठे सुरू झाला आहे? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, लडाख या ठिकाणी सुरू झाला आहे. वार्षिक 3 दिवसीय तोरग्या महोत्सव अरुणाचल प्रदेश या ठिकाणी होतो. तसेच आता लडाखविषयी माहिती घेऊयात. 31 ऑक्टोबर 2019ला केंद्रशासित प्रदेश म्हणून याची विद्यार्थी मित्रांना घोषणा करण्यात आली. याची जी राजधानी आहे ती आहे लेह कारगिल आणि गव्हर्नर जे आहेत ते आहेत BD Mishra. तर आता महत्त्वाचे उत्सव आणि ठिकाण आपण या अनुषंगाने बघून घेऊयात. सर्वात पहिल्यांदा आहे ज्योतिर्गमय महोत्सव, ईशान मथन महोत्सव नवी दिल्ली या ठिकाणी होतो. लव्हेंडर उत्सव, ट्युलिप उत्सव, हेरत महोत्सव, सिथन स्नो उत्सव तसेच वार्षिक माचाईल माता यात्रा जम्मू काश्मीर या ठिकाणी होते. त्यानंतर आवा महोत्सव ब्रुसेल्स बेल्जियम या ठिकाणी होतो. शीतल षष्ठी महोत्सव नुखाई जुहार ओडिशा या ठिकाणी. सरहुल महोत्सव झारखंड, हॉर्निबल उत्सव नागालँड, गणगौर महोत्सव राजस्थान, इगास महोत्सव उत्तराखंड, उगादी महोत्सव, गंगा पुष्करा महोत्सव आंध्र प्रदेश तसेच खारची महोत्सव त्रिपुरा या ठिकाणी होतो. तर आपल्या ज्या एक्झाम आहेत त्यांकरता अगदी उपयुक्त आहे, तुम्ही स्क्रीनशॉट देखील घेऊ शकता. त्यानंतर नेक्स्ट, 19 डिसेंबर नुकतेच नासाचे मार्स रोवर चालविणारा पहिला भारतीय कोण बनला आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, अक्षया कृष्णमूर्ती या पहिल्या महिला ठरल्या आहेत नासाचे मार्स रोवर चालवणाऱ्या. तर आता आपण काय करूयात, प्रथम महिला ज्या आहेत त्यांविषयी माहिती घेऊयात. सर्वात पहिल्यांदा आहे भारतीय नौदल युद्ध नौकेचे नेतृत्व करणारी पहिली महिला. आन्सर आहे प्रेरणा देवसळी. शौर्य पदक मिळवणारी पहिली महिला हवाई दल अधिकारी दीपिका मिश्रा. सियाचीन ग्लेशियरच्या ऑपरेशन पोस्टवर नियुक्त होणारी पहिली महिला वैद्यकीय अधिकारी फतिमा वसीम. भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या पहिल्या महिला अध्यक्षी PT Usha. त्यानंतर शौर्य पुरस्कार प्राप्त करणारी पहिली महिला IAF अधिकारी दीपिका मिश्रा. भारतीय हवाई दलाची पहिली महिला राफेल पायलट शिवांगी सिंग. भारताच्या पहिल्या महिला लष्कर अधिकारी लक्ष्मी सहगल. भारतातील पहिली महिला fighter pilot Bhavana Kat. Elite para special फोर्समध्ये सामील होणारी पहिली महिला सर्जन पायल छाबरा. तसेच नासाचे मार्स रोवर चालवणारी पहिली महिला भारतीय अक्षता कृष्णमूर्ती. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 3, कोणता भारतीय ब्रँड अलीकडेच डेकाकॉन बनला आहे?
राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, IPL. लक्षात घ्या, डेकाकॉर्न हा एक शब्द आहे ज्याचं मूल्य आहे $10 अब्जपेक्षा जास्त असलेल्या खाजगीरित्या आयोजित कंपनीचे वर्णन करण्यासाठी डेकाकॉर्न वापरला जातो. आणि युनिकॉर्न म्हणजे 1 अब्ज आणि 10 अब्जपेक्षा अधिक असेल तर त्याला आपण डेकाकॉर्न असे म्हणतो. त्यानंतर नेक्स्ट, आर्ट ऑफ लिव्हिंगने विनाशकारी जलसंकटासाठी कोणत्या राज्य सरकारसोबत सामंजस्य करार केला आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, महाराष्ट्र. अधिकची माहिती, कृषी संकट आणि पाणी टंचाई हाताळण्याचे उद्दिष्ट यामध्ये आहे. आता महाराष्ट्राला आहे त्याविषयी अधिकची माहिती बघूयात. महाराष्ट्राचे जे स्थापना आहे ती झाली आहे 1 मे 1960ला. हा दिन जो आहे तो कामगार दिन म्हणून साजरा केला जातो. मुख्यमंत्री आहेत एकनाथजी शिंदे साहेब. राज्यपाल आहेत रमेश बैस. राजधानी आहे मुंबई. राष्ट्रीय उद्यान जे आहेत महाराष्ट्रातील ते आहेत चांदोली, संजय गांधी तसेच ताडोबा. महत्त्वाचे जे धरणे आहेत ते आहे उजनी, पवना आणि जायकवाडी. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 5, डॅडॅश या खेळाडूला यंदाच्या अर्जुन पुरस्कारासाठी नामांकन मिळाले आहे. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, मोहम्मद शमी. अधिकची माहिती, सात्विक साईराज रंकीरेड्डी आणि चिराग शेट्टी यांना मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कारासाठी नामांकन मिळाले आहे. मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार देशातील सर्वोच्च क्रीडा पुरस्कार आहे. तसेच अर्जुन पुरस्कार हा राष्ट्रीय खेळातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल देण्याची प्रथा भारत सरकारने 1961मध्ये सुरू केली आहे. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 6, हवामान बदल निर्देशांक 2023मध्ये भारताचा क्रमांक काय आहे? तर तो आहे ऑप्शन क्रमांक डी, 7वा हा भारताचा क्रमांक आहे. तर तुमच्यासाठी विद्यार्थी मित्रांनो प्रश्न आहे, नवी दिल्ली येथे नये भारत का सामवेद हे पुस्तक कोणी लॉन्च केले? तर या प्रश्नाचं उत्तर आपण खाली कमेंट करायचं आहे. तसेच सर्वप्रथम चॅनलवर जर आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे current affairs marathi आणि DnyanVandana Educator या दोन्ही चॅनलला आपण जॉईन करू शकता. तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. Thank you.